ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
विदर्भ मराठवाड्याला जोडणाऱ्या पैनगंगा नदीच्या पुलावरून एक ट्रक नदीपात्रात कोसळला असून ही घटना धनोडा आणि माहूरच्या दरम्यान पैनगंगेच्या पात्रात अठ्ठावीस डिसेंबरच्या सायंकाळी पावणे सहा वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. हा अपघात काळजाचा ठोका चुकवणारा अपघात असून केटीसी कंपनीचा ट्रक क्रमांक एम एच चौतीस ए बी चाळीस तेवीस या क्रमांकाचा हा ट्रक असून माहूर मार्गे सिमेंट घेऊन यवतमाळकडे निघाला होता. पैनगंगा नदीवरील अरुंद पुलावर येताच ट्रकचे समोरील चाके निखळल्यामुळे अनियंत्रित झालेला ट्रक माहूरच्या हद्दीत पुलावरून थेट नदीपात्रात कोसळल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. अपघातानंतर झालेल्या मोठ्या आवाजामुळे स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. ट्रकमध्ये चालकाव्यतिरिक्त अन्य कोणी नव्हते. या अपघातात चालक गंभीररित्या जखमी झाला असून तो अपघातग्रस्त ट्रकच्या कॅबिनमध्ये दबला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव प्रवीण जयस्वाल आणि माहूर येथील सामाजिक कार्यकर्ते विनोद भारती यांनी लगेच बाजूच्या बंधाऱ्यावरील जेसीबी आणून मदत कार्य सुरू केले असता अथक प्रयत्नानंतर ट्रक चालकास कॅबिनमधून बाहेर काढण्यात त्यांना यश आले. चालकांची प्रकृती चिंताजनक असून त्याला प्रथम उपचारासाठी माहूर येथील रुग्णालयात हलवण्यात आले. विदर्भ मराठवाड्याला जोडणारा हा ऐतिहासिक पूल सातत्याने दुर्लक्षित आहे. पुलाला अनेक महिन्यापासून संरक्षण कठडे नाही. या ट्रक अपघातात जखमी झालेल्या चालकाचे नाव अद्याप कळू शकले नसून पैनगंगा नदीच्या पुलावरून ट्रक नदीपात्रात कोसळल्याने हा अपघात पाहण्यासाठी घटनास्थळी.